Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
म्हशीच्या कळपाने सिंहाच्या ग्रुपवर केला हल्ला, जंगलच्या राजांना असा इंगा दाखवला की पाहून सर्व हादरले. जंगलाच्या जगात जीवन आणि मृत्यूचा खेळ दररोज सुरू असतो. याचे अनेक रोमांचक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होत असतात. जंगलातील शिकारीचा हा थरार लोक आवडीनं पाहतात आणि जंगलातील आयुष्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. आताही इथे असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात सिंहाच्या एका गटाला म्हशींनी चांगलीच अद्दल घडवल्याचं दिसून येतं. मुळातच एका म्हशीवर सिंहाच्या संपूर्ण गटाने हल्ला केला, पण पुढच्याच क्षणी तिथे म्हशीच्या कळपाने एंट्री केली आणि सर्व खेळच पलटला. निसर्गाच्या या खेळात पुढे काय घडलं ते चला सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हशीचा जीव धोक्यात असल्याचं दिसून येताच तिच्या कळपातील इतर साथीदार घटनास्थळी धावले. म्हशींच्या या कळपाच्या अचानक आगमनाने वातावरण पूर्णपणे बदलून गेले. व्हिडिओमध्ये म्हशींनी एकत्र येऊन सिंहावर हल्ला केल्याचं दिसून येतं. त्याच्या शक्ती आणि धाडसापुढं सिंह असहाय्य होते. म्हशींनी त्यांच्या शिंगांचा आणि प्रचंड शरीराचा वापर करून सिंहांना पळवून लावण्यास सुरुवात केली. पूर्वी म्हशींना आपला शिकार मानणारे सिंह आता जीव वाचवण्यासाठी पळू लागले. म्हशींच्या कळपाने इतका आक्रमकपणा दाखवला की सिंहांना माघार घ्यावी लागली. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की सिंह एकामागून एक कसे पळून जातात आणि म्हशी त्यांचा पाठलाग करतात. हे दृश्य जंगलातील एकतेची शक्ती आणि म्हशींच्या धाडसाचे चित्रण व सादरीकरण करतं. सोशल मीडियावरील लोक हा व्हिडिओ पाहून आश्चर्यचकित झाले आहेत आणि म्हशींच्या शौर्याचं सर्वच कौतुक करत आहेत. जंगलातील हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या एक्स प्लॅटफॉर्मवरून व एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, कठीण काळात साथ देणारे मित्र बनवा, असं या व्हिडिओच्या कॅप्शनला टायटल देण्यात आलं आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत तब्बल चार मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले असून अनेकांनी कमेंट्स करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, गरजेच्या वेळी मदत करणारा मित्र हाच खरा मित्र असतो. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, म्हशी हुशार असत्या तर बरं झालं असतं, त्यांना सिंहांना त्यांच्यापेक्षा अधिक प्रभावीपणे रोखता आले पाहिजे, पण बऱ्याचदा ते पळून जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून प्रसारित झालेला आहे. हा केवळ मनोरंजनासाठी आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत, प्रसिद्ध करत आहोत. या व्हिडिओबाबत आमचं मत कोणत्याही प्रकारे आम्ही व्यक्त करत नाही किंवा हा व्हिडिओबाबत आमचा कोणताही दावा नाही. परंतु एक मात्र नक्की की हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे आणि या व्हिडिओला व्ह्यूज आणि कमेंटचा अक्षरशः पाऊस पडतो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की स कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.